दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्याबाबत जिल्हा परिषदेवर थाडीनाद मोर्चा काढण्यात आला. दुपारी तीन वाजता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सावनकुमार साहेब यांनी मोर्चासमोर येऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे निवेदन स्वीकारले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात सविस्तर चर्चा करण्यासाठी शिष्टमंडळ बोलावण्यात आले. सदर शिष्टमंडळात अक्कलकुवा धडगाव तालुक्याचे आमदार माननीय आमशादादा पाडवी, संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाने, संघटक सचिव राजू पाटील, अमोल बैसाने, वकील पाटील उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयावर थाडीनाद मोर्चा प्रश्न सुटे धरणीवर आयोजित केलेलं होतं. तर आज दुपारी तीन वाजता नंदुरबार जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन जिथे सुरू होतं तिथे येऊन त्यांनी भेट दिली. नंतर शिष्टमंडळ चर्चेला बोलवण्यात पहिली गोष्ट अशी, तेरा तारखेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा साडेसात ते साडेबारापर्यंतचा निर्णय, अंगणवाडी वेळेचा निर्णय होणार आहे. नंबर दोन, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे बेकायदेशीर जे दोन तास वाढवलेले आहेत त्याबाबत लवकरच निर्णय होणार आहे. तसेच खराब जो टी एच आर देतो त्या अंगणवाडी सेविकांनी प्रत्येक प्रकल्पाकडे लेखी द्यायचं आहे. नंबर चार, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे ताबडतोब त्या मिळण्यासाठी त्यांचा पाठपुरावा सुरू केलेला आहे. तसेच पोषण ट्रॅकरमध्ये पण काम करावं आणि रजिस्टरमध्ये पण काम करावं असा निर्णय माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी घेतला की रजिस्टर कोणीही स्वतः खर्च करून घेऊ नये, पोषण ट्रॅकरवरच काम करावं, अंगणवाडीच्या वेळेतच टी एच आर उतरावा. आणि इतर तसेच माननीय लेबर कोर्ट धुळे यांच्या आदेशाप्रमाणे रनाळा आणि नंदुरबार प्रकल्पातल्या सेविका मदतनीसांना जे कोर्टाचे आदेश केलेले आहेत तर त्यांचे प्र पैसे मिळवण्यासाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवावा व त्यांना लवकरात लवकर पैसे कसे मिळतील याच्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब प्रयत्न करणार आहेत. समाधानकारक चर्चा झाली. माननीय या शिष्टमंडळात प्रमुख अंगणवाडी सेविका उपस्थित होते, तसे आमदार माननीय आमच्या दादा पाडवी हे सुद्धा उपस्थित होते. सर्वांची खेडीमेडीच्या वातावरणात चर्चा झाली आणि आजचा बेमुदत धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही संपवला आहे. प्रशासनाचे आभार मानले.